नमस्कार, मंडे मोटिवेशनच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. तुम्ही आम्ही प्रत्येक वेळेला स्वप्न पाहतो आणि स्वप्न पाहिल्यानंतर ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जी मेहनत आपल्याला करावी लागते ती खूप जास्त असते. म्हणजे आपण दिवसागणिक स्वप्न पाहतोच, परंतु त्याच्यातली स्वप्न पूर्ण होत नाही, कारण की आपण त्या स्वप्नांची जी प्रायोरिटी आहे, मुख्यपणा आहे, तो आपण ठरवत नाही की नक्की मला काय करायचं आहे. आपल्यापैकी प्रत्येकाला वाटतं की मी या गोष्टी करेल, ह्या गोष्टी करेल, पण त्या पूर्ण होत नाही. याचं एक कारण म्हणजे आपण कोणत्या एका स्वप्नावरती ठाम नसतो. जी लोकं मोठी झालेली आहेत त्यांच्यासमोर जे काही ध्येय होते हे ध्येय अगदी ठराविक होते आणि त्यामुळे ती लोकं ती गोष्ट सहज साध्य करू शकले, त्यांची स्वप्न ते पूर्ण करू शकले. आज आपण असे काही मुद्दे पाहणार आहोत की ज्याच्या माध्यमातून आपण देखील आपली स्वप्न पूर्ण करू शकतो. पहिली गोष्ट की तुम्ही जे काही स्वप्न पाहता ते स्वप्न एका कागदावर लिहून ठेवा. हे केल्यानंतर काय काय होणार आहे हे तुम्ही लिहून ठेवा, ती गोष्ट तुम्ही ठरवा, त्याला किती वेळ तुम्ही देणार आहात हे तुम्ही बघा. दुसरी गोष्ट की ते स्वप्न जे पाहिलेलं आहे याला काळ, काम आणि वेग याचं गणित नक्की मांडा. किती काळ मला द्यावा लागणार आहे, माझा वेग म्हणजे माझा स्पीड काय असणार आहे, हे काम करण्यासाठी मला किती गतीने काम करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळ, काम, वेग. काम म्हणजे किती काम मला करायचं आहे, किती मला मेहनत घ्यायची आहे, हे सगळं करत असताना तर काळ, काम, वेग याचं गणित आपल्याला ठरवायचं आहे. तिसरी गोष्ट, जे ठरवलेलं आहे त्याच्यावरती ठाम राहा. ते पूर्ण होण्यासाठी बाकी कोणत्या कोणत्या गोष्टींचा विचार आपल्याला करता येईल किंवा प्लॅन बी ज्याला आपण म्हणतो तो देखील तयार ठेवा की नाही झालं ही गोष्ट माझ्याकडून शक्य तर माझ्याकडे हा दुसरा प्लॅन आहे, मी ते देखील विचार करू शकतो. हे तुम्ही नेहमी पहा. आपण खूप वेळेला स्वप्न पाहतो पण स्वप्न एका ठराविक मार्गाने जात असतात, आपले प्रयत्न एका ठराविक मार्गाने जात असतात, तेव्हा यश नाही मिळत तर त्यावेळेला आपल्याला दुसरा देखील मार्ग विचार करावा लागतो. बऱ्याच वेळेला आपण जे स्वप्न पाहतो ते पूर्ण नाही होत जसं तसं, मग जेवढं झालेलं आहे त्याच्यामध्ये आपण समाधान बाळगणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. ही चौथी गोष्ट आहे की समाधानी राहा. मला ही गोष्ट नाही मिळत आहे पण जेवढी काय मी मिळवलेली आहे किंवा जेवढं मी मेहनत घेतो आहे मी यामध्ये समाधानी आहे. नाही तर होतं असं की आपण जर समाधानी नसू तर ती गोष्ट फक्त घडतेच आहे, घडतेच आहे, करतोच आहे, करतोच आहे, करतोच आहे. हातात जे काय मिळालेलं आहे, मिळतं आहे, त्याचा आनंद न घेता जे मिळालेलं नाही आहे त्याच्या मागे आपण जास्त धावू आणि त्याच्यामुळे आपलं समाधान जे आहे ते आपण गमावून बसू शकतो. ते ह्या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. पाचवी गोष्ट, सतत स्वतःशी बोला, स्वतःशी संवाद करा, स्वतःला सांगा की मी काय काय प्लॅन आत्तापर्यंत केलेले आहे आणि मला काय काय गोष्टींचा विचार करायचा आहे. स्वतःशी जेव्हा आपण संवाद साधतो तेव्हा आपला संवाद प्रामाणिकपणाचा असतो, कारण की आपण स्वतःला कधीही फसवू शकत नाही.
त्यामुळे जर समजा स्वप्न जे पाहिलेलं आहे ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी मी किती कॅपेबल आहे, मी किती मेहनत करतो आहे, ती मेहनत पुरेशी आहे का, हे स्वतःचं आपल्याला स्वतःशी बोलावं लागणार आहे. त्यानंतर आपल्याला कळणार आहे की आपल्याला अजून किती काम करायचं आहे ते. सहावी गोष्ट की पॉझिटिव्ह राहा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळेजण तेच सांगतात की पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. सकारात्मक राहायचं म्हणजे कसं राहायचं हा प्रश्न अनेकांना येतो. सकारात्मक म्हणजे आपण जे काही काम केलेलं आहे त्याच्यावरती ठाम राहायचं. ही गोष्ट मी करणार आहे ती कधी ना कधीतरी पूर्ण होणार आहे, कदाचित मला याच्यापेक्षा चांगलं मिळणार आहे म्हणून आत्ता थोडीशी माझी गती कमी आहे. जेव्हा आपण पॉझिटिव्ह राहतो त्यावेळेला आपल्या पेशी देखील तशाच रिॲक्ट होतात आणि त्याच्यामुळे आपल्याला ती गोष्ट करण्यासाठी सामर्थ्य मिळत असतं. सातवी आणि महत्त्वाची गोष्ट का तुमचं स्वप्न हे फक्त स्वप्न नाही आहे, तर तो एक प्रोजेक्ट आहे, ते एक मिशन आहे, त्यानुसार तुम्ही कामाला लागा. माझ्या बाबतीत एक गोष्ट घडते की मी कोणती गोष्ट जेव्हा हातात घेतो किंवा कोणतं स्वप्न पाहतो ते पूर्ण करायचं असेल तर मला असं वाटतं की ते मिशन आहे. मी त्या कार्याला, त्या प्रोजेक्टला मी एक नाव देतो, मग त्याला ते कार्य आणि प्रोजेक्ट किंवा मिशन असं नाव देऊन मी ते पूर्ण करायच्या मागे लागतो. आणि त्यामुळे होतं असं की आपलं आपण देखील बघा, जेव्हा प्रोजेक्ट असतं किंवा मिशन असतं त्यावेळेला आपल्या आजूबाजूला काय घडतं आपण कधीच विचार करत नाही. माझ्यासमोर काय काय आहे आपण विचार करत नाही. मला ती गोष्ट करायची आहे. तुमच्या कामाकडे तुम्ही प्रोजेक्ट म्हणून पहा, मिशन म्हणून पहा. असाच एक प्रोजेक्ट घेतलेला होता, थोडा वेळ जास्त लागला ती गोष्ट करण्यासाठी, पण ते सगळं शक्य झालेलं आहे, ते तुमच्या सर्वांमुळे शक्य झालेलं आहे. आणि ती गोष्ट म्हणजे की आपलं दुसरं चॅनेल जे आहे डॉक्टर नचिकेत दीक्षित व्लॉग, हे चॅनल मराठीमधलं आहे, याचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि सगळं शक्य झालेलं आहे तुमच्या सगळ्यांमुळे. आम्ही देखील, मी माझ्या टीमने देखील एक स्वप्न पाहिलं होतं की आपण जे व्हिडिओ बनवत आहे ते व्हिडिओ किंवा ते यूट्यूबचं काम हे फक्त काम नाही आहे, ते माझं स्वप्न आहे आणि त्या स्वप्नाचं रूपांतर आता प्रोजेक्टमध्ये झालेलं आहे आणि तो प्रोजेक्ट आम्ही हाती घेतला आणि हे सगळं सहकार्य तुमचं मिळालं, सर्वांचं देवाचा आशीर्वाद, आईवडिलांचा आशीर्वाद मिळाला, संपूर्ण टीम जी आहे त्या टीमनी सहकार्य केलं म्हणून हे सगळं आपल्याला प्राप्त झालेलं आहे. हळूहळू आपण या चॅनेलवर देखील एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करणार आहोत आणि याच चॅनेलवरती आपण एक लाख सबस्क्रायबरचं बटन दाखवणार आहोत. तर एवढं तुम्ही आशीर्वाद द्या, शुभेच्छा द्या आणि असाच प्रतिसाद देत राहा. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून टाका, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आत्ता आपलं मिशन आहे की आपलं हे channel doctor Nachiket Dixit official याला सुरुवातीला एक लाखापर्यंत घेऊन जायचं आहे, मग दहा लाख सबस्क्रायबरपर्यंत घेऊन जायचं आहे. मंडे मोटिवेशनला तुम्ही जो काही प्रतिसाद देत आहात त्याबद्दल खरंच सर्वांचं अभिनंदन आणि सर्वांचे आभार. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि त्याचबरोबर आपले व्हिडिओ पाहत राहा. आजच्या सोमवारच्या आणि पूर्ण आठवड्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. दिनांक अठरा, एकोणीस, वीस हे तीन दिवस आपण हनुमान चालिसा याचा अर्थ आणि हनुमान चालिसा आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे प्रगती करतं या सगळ्यांचा उलगडा आपण करणार आहोत. झूमवरती लाईव्ह हा कार्यक्रम असणार आहे, सशुल्क आहे. जर तुम्हाला हे अटेंड करायचं असेल तर तुम्ही हा जो नंबर दिलेला आहे यावर संपर्क करा, तुम्हाला याविषयीची सखोल माहिती देण्यात येईल. धन्यवाद.